हॅलो.
हां, बोला.
हा म्हणलो मॅडम, आता या सोशल मीडियावर एक बातमी येते का बाबा पीक विमा वाटप सुरू झालं.
हं.
हे कितपत खरं आहे तुम्हाला वाटतंय असं? आम्हाला काही अंदाज आहे ना, पण सारखे व्हिडिओ येऊ राहिले बुवा.
हो, तर आज आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि तुम्ही जो प्रश्न विचारलाय तो अगदी बरोबर आहे. कारण सध्या सोशल मीडियावरती एकच बातमी व्हायरल होते की अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन हजार बावीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंतचा जो थकीत पीक विमा आहे, ज्यामध्ये अनेक शेतकरी बांधव आहेत की त्यांना दोन हजार बावीस पासून तर आत्ता दोन हजार चोवीस पर्यंत पीक विम्याची एक रुपयाही त्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी थोडीशी दिलासादायक बातमी आपण ऐकतोय आणि ती शंभर टक्के खरी पण आहे.
हो हो.
तर आज आहे अकरा ऑगस्ट, तर आज आज आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आपल्या केंद्राचे केंद्रीय मंत्री जे आहेत शिवराज सिंग चौहान, तर यांच्या माध्यमातून आज राजस्थान येथून एका क्लिकवरती म्हणजेच डायरेक्ट डीबीटीद्वारे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पिक विमा दोन हजार बावीस असेल, पिक विमा दोन हजार तेवीस असेल आणि पिक विमा दोन हजार चोवीस असेल, म्हणजेच एकंदरीत दोन हजार बावीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत ज्या ज्या सर्व शेतकरी बांधवांनी पीक विम्यासाठी आपले क्लेम केले होते त्यासाठी ते पात्रही ठरले, परंतु त्यांना अद्याप त्याचा लाभ भेटला नाही.
हो हो.
असे सर्व शेतकरी बांधव आज त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की आज सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये राजस्थान येथून आपल्या केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या हस्ते डायरेक्ट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम ही पाठवली जाणार आहे. आता यामध्ये अनेक पीक विमा असतील, यामध्ये काढणी पश्चात पीक विमा असेल, रब्बी पीक विमा असेल, खरीप पीक विमा असेल, असे अनेक यामध्ये पंचवीस टक्के पीक विमा सुद्धा येऊ शक येतो आणि पंच्याहत्तर टक्के उर्वरित जो पीक विमा असतो तर तो सुद्धा येतो. म्हणजे एकंदरीत सर्व पीक विमा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये जो काही शेतकरी बांधव क्लेम केला, जे काही शेतकरी बांधव यासाठी पात्र ठरले, असे सर्व शेतकरी बांधव यासाठी पात्र आहेत आणि त्यांना आज त्यांच्या खात्यामध्ये लाभ भेटणार आहे. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र असणार आहे ते देखील आपण जाणून घेऊया, जेणेकरून शेतकरी बांधवांच्या मनामध्ये संभ्रम राहणार नाही की आमच्या जिल्ह्यासाठी पीक विमा भेटणार आहे की नाही. तर यामध्ये आता आपण जर पाहिलं तर रत्नागिरी जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, ठाणे जिल्हा, जळगाव, नंदुरबार, त्यानंतर नाशिक, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, सिंधुदुर्ग, ठाणे, धुळे, नंदुरबार, नाशिक, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पुणे, चंद्रपूर, गडचिरोली असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल आणि अमरावती असेल. म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे. कारण संपूर्ण चौतीस जिल्ह्यांमध्ये दोन हजार बावीस असेल, तेवीस असेल आणि चोवीस असेल या तीनही वर्षांमध्ये अतिवृष्टी असेल, पूर परिस्थिती असेल, त्या अशा अनेक नैसर्गिक आपत्तींमुळे शेतकरी बांधवांचं तर मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलंच आहे आणि त्यांना जी पीक विम्याची रक्कम आहे तर ती सरकारच्या माध्यमातून मंजूरही करण्यात येत होती, परंतु ती शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ती तीन वर्षांपासून जमा झाली नाही. आता यामुळे शेतकरी बांधवांच्या मनामध्ये भरपूर नाराजीचं वातावरण देखील आपल्याला पाहायला भेटतंय. तर भरपूर शेतकरी बांधव नाराज होते, परंतु आता त्या सर्व शेतकरी बांधवांची नाराजी आज संपणार आहे. कारण आज सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही जी काही पीक विमा आहे दोन हजार बावीस ते चोवीस म्हणजे या तीन वर्षांच्या कालखंडामधला, तर तो सर्व पीक विम्याची रक्कम ही प्रत्येक शेतकरी, जसं आतापर्यंत आपण पी एम किसान असेल, त्यानंतर नमो शेतकरीचा जसं की पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील यांच्या हस्ते डायरेक्ट डीबीटीद्वारे म्हणजे एका क्लिकवरती आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जसे पैसे ट्रान्सफर केले जातात, त्याच पद्धतीने आज देखील आपल्याला केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या हस्ते राजस्थान येथून एका क्लिकवरती म्हणजेच डायरेक्ट डीबीटीद्वारे हा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहे.
हो हो.
त्यामुळे ही जी काही सध्या सोशल मीडियावरती बातमी व्हायरल होत आहे तर ही बातमी शंभर टक्के खरी आहे.
हो.
आणि आज आता तीन वर्षांचा कालावधी आपण सोडलेलाच आहे, म्हणजे तीन वर्षांपासून शेतकरी बांधव या पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत आहेत, तर त्या सर्व शेतकरी बांधवांना आज थोडासा दिलासा मिळणार आहे, म्हणजेच त्यांच्या खात्यामध्ये आज पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर
हो, आज जमा होईल म्हणजे हो मॅडम.
हो, आज जमा होणार आहे अशी माहिती तर आपल्या केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून अधिकृतरित्या देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी थोडासा धीर धरायचा आहे. आज प्रत्येक शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये हा हप्ता नक्कीच जमा होणार आहे.
हो, धन्यवाद बरं का मॅडम.
हो, ओके, धन्यवाद.